नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज नावही ऐकले तर अंगाला शहारे येतात, असं छत्रपती शिवरायांचं व्यक्तिमत्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आणि विशेष म्हणजे आपल्या पुसद शहरात, महाराष्ट्रातही असा छत्रपती शिवरायांचा पुतळा नाही, अतिशय सुंदर असा पुतळा आपल्या पुसद शहरात आहे. आता त्याचबद्दल आपण माहिती जाणून घेण्यासाठी आलो आहे. विशेष म्हणजे हा जो पूर्णाकृती अश्वारूढ असा पुतळा आहे, याचे अनावरण तत्कालीन उपपंतप्रधान यशवंतरावजी चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. आता जी तत्कालीन शिवस्मारक समिती होती त्याचे जनरल सेक्रेटरी ज्येष्ठ विधितज्ञ शिवभक्त माधवरावजी माने यांच्याच मार्फत हा संपूर्ण इतिहास आपण जाणून घेणार आहे की कशा प्रकारे पुतळा बनला, त्याची पार्श्वभूमी काय, ही संपूर्ण माहिती आता त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. चला तर मग.
नमस्कार. वकिली व्यवसायाच्या निमित्तानं सतरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी पुसद शहरामध्ये पदार्पण केलं. त्या अगोदर मी कधी पुसदला आलो नव्हतो आणि वकिलीचा व्यवसाय सुरू करत असताना त्यावेळचे नगर परिषदेचे एक अतिशय लोकप्रिय पदाधिकारी आदरणीय भैयासाहेब देशमुख यांनी पुसद शहरामध्ये शिवजयंती साजरी करण्याबाबतची एक नोटीस मिटिंग घेण्याच्या संदर्भामध्ये काढली आणि ती नोटीस घेऊन माझ्याकडे संबंधित व्यक्ती आल्या. वास्तविक पाहता मी त्यांना काही ओळखत नव्हतो.
मग ती नोटीस पाहिल्यानंतर माझ्या अशा लक्षात आलं की ज्या तारखेला शिवजयंती साजरी करायची नोटीसमध्ये नमूद केले होते त्या दिवशी शिवाजी महाराजाची जयंती नव्हती. तर तो दिवस होता शिवपुण्यतिथीचा, शिवाजी महाराजाच्या पुण्यतिथीचा दिवस होता. आणि शिवाजी महाराजाबद्दल मला लहानपणापासून अतिशय अतिशय आकर्षण असल्यामुळे शिवाजी महाराजाच्या इतिहासात मी खोलवर अभ्यास केलेला असल्यामुळं तर तो शिवपुण्यतिथी हा शिवजयंती हा शब्द मी खोडला आणि त्या ठिकाणी शिवपुण्यतिथी हा शब्द लिहिला. त्या अगोदर त्या नोटीसवर बऱ्याच जणांच्या सह्याही झाल्या होत्या, परंतु शिवपुण्यतिथी आणि शिवजयंतीमधला फरक माहीत नसल्यामुळं त्याच्यात त्या त्याच्याकडे काही फारसं कोण लक्ष दिलेलं असं दिसत नाही. मग मी ते खोडून पुण्यतिथी लिहिल्यानंतर भैयासाहेब देशमुखांनी माझी भेट घेतली आणि मला विचारलं की शिवजयंती नाही का? तर मी त्यांना सांगितलं नाही, हे या तारखेला महाराजाची शिवपुण्यतिथी आहे. मग आमची आमचे संबंध वाढले आणि मग त्यानंतर पुसद शहरामध्ये विदर्भातली शिवपुण्यतिथी साजरी करण्याच्या अनुषंगानं आम्ही राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान नावाचं एक प्रतिष्ठान स्थापन केलं. त्यामध्ये त्यावेळेला आमची जी सगळी मित्रमंडळी होती यांचाही सहभाग होता. आणि मग त्या वर्षी आम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये सार्वजनिक शिवपुण्यतिथी साजरी केली. सर्व पुसद भगवामय केलं, मोठमोठ्या झाक्या काढल्या आणि प्रचंड प्रमाणात प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मिरवणूक काढली. त्या अगोदर एवढी मोठी मिरवणूक शिवाजी महाराजाच्या संबंधाने या पुसद शहरामध्ये कधीही निघालेली नव्हती.
त्यावेळची अशी एक संकल्पना होती की शिवाजी महाराजांची जयंती असो किंवा पुण्यतिथी असो, पुण्यतिथी तर साजरे करायचीच नाही कोणी, जयंती असो, शिवाजी महाराज शिवाजी महाराजाचा एक फोटो एखाद्या मोठ्या खुर्चीवर ठेवायचा, गावातले गणमान्य लोक जमायचे, प्रतिष्ठित माणसं, आणि शिवाजी महाराजाच्या पुतळ्याला हार टाकून पुन जयंती साजरी करायची. त्या संकल्पनेला आम्ही छेद दिला आणि आम्ही जे एक मंडळ स्थापन केलं होतं, राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान, त्याच्यामार्फत मग आम्ही शिवाजी महाराजाचे कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली. शिवाजी महाराज पुसद शहर आणि पुसद शहराच्या परिसरातील खालच्यातल्या खालच्या माणसाच्या पर्यंत पोहोचावा इतिहास म्हणून आम्ही मोठमोठे वक्ते आणले, शाहीर आणले बाबासाहेब देशमुखासारखे, आणि त्यामार्फत मग शिवाजी महाराजाचे कार्यक्रम पुसद शहरामध्ये घेणं सुरू झालं. त्याच कालावधीमध्ये अशी एक घटना घडली की त्यावेळचे तत्कालीन मंत्री सुधाकररावजी नाईक यांनी ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना यवतमाळ जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये पुतळा उभारण्याचा संकल्प करून एक पुतळा तयार करून आणला होता. परंतु काही कारणामुळे तो काही तो त्या प्रांगणामध्ये उभा राहू शकला नाही. त्याच्यामध्ये आदरणीय सुधाकरराव नाईक साहेबांचा फार मोठा फंड गुंतलेला होता. मग सुधाकरराव नाईक आणि त्यावेळचे जे दिग्गज नेते होते पुसदमधले, त्यांनी असं सुधाकररावला सजेशन दिले की तो पुतळा आपण पुसदला त्याचं अनावरण करू, त्याचं त्याची स्थापना करू, उभारू नगरपालिकेच्या मार्फत. आणि त्याप्रमाणे त्या हालचाली सुरू झाल्या. शिवाजी महाराजांबद्दल अत्यंतिक आदर आणि प्रेम असल्यामुळं ही बाब आमच्याही काना आमच्याही कानावर आली. या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटते, जी शिवस्मारक समिती स्थापन करण्यात आली होती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये, ती एकोणीसशे सहासष्ट पासष्टच्या दरम्यान पासष्ट सहासष्टच्या दरम्यानमध्ये स्थापन झाली होती. त्या समितीचे अध्यक्ष होते बाबासाहेब नाईक.
आणि त्या समितीमध्ये दिग्गज नेते होते, अनंतराव देवसरकर असतील, आप्पाजी आशेगावकर होते, डॉक्टर हिरानी साहेब होते, बाळासाहेब आत्रे होते, विश्वनाथ सिंग बयास होते. परंतु तो पुतळा काही अस्तित्वात येऊ शकला नाही. आणि या समितीनं, या शिवस्मारक समितीनं मुंबई येथील प्रसिद्ध शिल्पकार श्याम सारंग यांना हा पुतळा बनविण्यासाठी ऐंशी हजार रुपये ॲडव्हान्स दिला होता. परंतु दहा पंधरा वर्षाचा कालावधी गेल्यानंतरही त्या पुतळ्याच्यामध्ये काही प्रग पुतळ्याच्या उभारणीमध्ये काही कोण
हालचाल दिसल्या नाही.
हालचाली केल्या नाही आणि तो तो पैसा त्याच्याकडेच पडून राहिला. मग त्या अश्वारूढ पुतळ्याच्या जागी जो स्टँडिंग पोझिशनमधला पुतळा बसविण्याचा एक विचार सुरू झाला. हे विचार जेव्हा आमच्या कानावर आला तेव्हा त्या विचाराला आम्ही विरोध केला. आम्ही सुधाकररावजी नायकाला भेटलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली की बा तो पुतळा आपण इथं बसू नये, आमची अशी विनंती आहे तुम्हाला. सुधाकररावजी नायकांनी अतिशय मोठं मन करून त्यांनी जो पुतळा बसविण्याचा जो जो प्लॅन केला होता तो त्यांनी रद्द केला. मग सुधाकरराव नाईक, डॉक्टर हिरानी साहेब, मनोहरराव नाईक, आप्पाजी आशेगावकर, गोविंदराव पाटील, अनंतराव देवसरकर, भैयाजी बयास या सगळे जे त्यावेळेचे दिग्गज नेते होते त्यांची एक मी मिटिंग घेतली नगरपालिकेच्या हॉलमध्ये. आणि घेतल्यानंतर मग असं सगळ्याच्या मतानं ठरलं की आपण ती समिती पुनर्जीवित करायची. आणि मग बाबासाहेब नाईकाच्या ऐवजी विठ्ठलरावजी देशमुख यांना त्या समितीचा अध्यक्ष केलं, शिवस्मारक समितीचं. आणि त्या समितीचा मला सेक्रेटरी करण्यात आलं.
अच्छा,
आणि मग ती आम्ही सगळ्या लोकांना घेऊन ती समिती स्थापन केली. आणि त्याच्यानंतर मग ती समिती स्थापन झाल्यानंतर सगळ्याच्या मतानं, सुधाकररावच्या संमतीनं, सुधाकररावांनी फार मोठं मन दाखवलं खरं म्हणजे हा अश्वारूढ पुतळा निर्माण करण्याला किंवा बसविण्यासाठी आम्हाला परवानगी दिली. मग त्यानंतर आम्ही श्याम सारंगला भेटलो मुंबईला जाऊन, त्याला त्या तो पंचवीस तीस वर्षापूर्वी जो करार झाला होता त्याची आठवण करून दिली आणि त्याला सांगितलं की तुम्हाला आम्ही याच्या संदर्भामध्ये ऐंशी हजार रुपये दिलेले आहेत शिवस्मारक समितीनं, तुम्ही पुतळा काय आम्हाला अद्यापपर्यंत दिलेला नाही. तर त्यांना आम्हाला सांगितलं की बा कोणी इंटरेस्ट नाही घेतला आणि माझा राहिला तसाच.
बरोबर.
तर मी म्हणलो तो तो पुतळा आम्हाला तुम्ही तयार करून द्या, तुमच्याकडे आमचे पैसे आहेत. असं म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं की बा तो त्यावेळचा करार होता, त्याला पंचवीस वर्ष झाली, आता त्या या मधल्या काळामध्ये धातूचे भाव प्रचंड प्रमाणावर वाढले आहेत आणि त्याच्यामुळं मला त्या पैशामध्ये आणि ते पैसे मी खर्चून टाकले, त्याच्या पैशामुळं आता काय मला ते पुतळा त्याच पैशात त्याच किमतीमध्ये देणं शक्य नाही. मग आम्ही म्हणजे गोविंदराव पाटील, आपले आप्पाजी आसेगावकर, डॉक्टर हिरानी साहेब, बाळासाहेब आत्रे, मनोहरराव नाईक यांनी सर्वांनी एक मिटिंग घेतली आणि ठरवलं की बाबा जे काही नवीन रक्कम द्यावी लागेल ती आपण जमा करून त्यांना देऊ. मग असं आमचं ठरलं की त्यांना परत एक लाख रुपये द्यायचे. मग ते परत जे एक लाख रुपये द्यायचे असे ठरल्यानंतर मग आम्ही सगळ्या समाजातून ते पैसे जमा केले. त्याला पैसे आम्ही पन्नास हजार रुपये नेऊन दिले. परंतु तरीही त्यांनी काही पुतळा तयार केला नाही. त्याच्यामध्ये जवळपास सात आठ नऊ महिन्याचा कालावधी गेला.
अरे बापरे.
तो पुतळा काही ते तयार करायला तयार नाही, आमचे पैसे घेतले आणि करायला तयार नाही.
हम्म.
मग मी भैयासाहेब परत गेलो तिथं आणि त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही आम्हाला तुम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही तुम्हाला पैसे दिले आहे, उरलेली रक्कम आमच्या खिशात आहे, तुम्ही आम्हाला पुतळा द्या ना, हे करा. पण त्यांनी चालढकल सराला केल्यानंतर आम्ही त्याला स्पष्ट सांगितलं की बाबा जोपर्यंत तुम्ही पुतळा देणार नाही तोपर्यंत आम्ही तुमचं घर सोडणार नाही. म्हणून मी आणि भैयासाहेब देशमुख तिथं एक ते दीड महिना राहिलो त्याच्या घरी. त्याच्याच घरी जेवायचे, त्याच्याच घरी झोपायचे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं त्याच्यावर एवढं प्रेशर आलं. मग त्यांना ते पुतळ्याचं काम हातात घेतलं. आमच्या देखत तो पुतळा त्यांना तयार केला त्या फाउंड्रीमध्ये. आणि आम्ही जसं जसं त्याला सांगत गेलो त्याच्यातले जे काही बारकावे होते, त्याच्या म्हणजे घोड्याच्या नसा असो, इथल्या या घोड्याच्या नसा ज्या आहेत ते महाराष्ट्रातल्या कुठल्याच घोड्याच्या तंतोतंत दिसत नाहीत.
तंतोतंत नाही आहे.
त्याच्या बारीक ज्या बारीक जी कलाकुसरी आहे ती आम्ही त्याला सांगितली, त्यानं आमचं मान्य केलं. मान्य केल्यानंतर तो पुतळा त्यानं आम्हाला तयार करून दिला. तयार करून दिल्यानंतर तो पुतळा आम्ही मुंबई मुंबईवरून ट्रकमध्ये चढाव चढून पुसदला आणायला निघालो. आता आम्हाला काही त्यातलं फारसं सायंटिफिक माहिती नसल्यामुळं तो पुतळा आम्ही आलो. आम्ही मेहकरजवळ आल्यानंतर काय झालं की त्या सगळ्या प्रवासामध्ये त्या पुतळ्याचे दोन पाय तुटले,
अश्वाचे.
अश्वाचे, त्या घोड्याचे दोन पाय तुटले आणि तो पुतळा डॅमेज झाला.
हम्म.
आता डॅमेज झाल्यानंतर मी आणि भैयासाहेब दोघंच जण होतो तिथं, कोणीच नव्हतं तिसरं. मग आम्ही त्या ठिकाणून जे खेडेगाव होते त्या खेडेगावातल्या लोकांना जाऊन भेटलो, त्यांना आमची ती माहिती दिली. माहिती दिल्यानंतर त्यांनी ते म्हणल्यानंतर ते सगळे लोक दोन तीन गावच्या चार गावचे लोक तिथं आले. त्यांनी तिथून प्रत्येकानं कोणी बॉम्बू आणले, कोणी बल्ल्या आणल्या, त्या ट्रकवर मध्ये त्यांनी ते बरोबर सेटअप केला आणि त्याच्यावर तो पुतळा बसवला. आणि बसवल्यानंतर तो ट्रक घेऊन आम्ही पुसदला आलो.
म्हणजे जवळपास पंचवीस वर्षानंतर, म्हणजे शिवस्मारक समितीची स्थापना झाल्यानंतर पंचवीस वर्षानंतर त्या पुतळ्याचं आगमन पुसद शहरामध्ये झालं आणि तो आता डॅमेज झालेला होता. मग ते शिवाजी शिक्षण संस्थेच्या समोर हमीदुल्ला भैया, जे तोचे नगर परिषदेचे उपाध्यक्ष होते, त्यांच्या त्यांच्या घरासमोर जे फार मोठं मैदान होतं त्या मैदानामध्ये तो पुतळा ठेवला. आता प्रश्न असा निर्माण झाला की या पुतळ्याचं रक्षण कोण करायचं? पुतळा तर नगरपालिकेचा नव्हता किंवा सरकार सहकारी म्हणजे नव्हता, म्हणजे कोण्या सरकारचाही नव्हता. तो पुतळा तर आम्ही खाजगी तयार केला होता सगळ्या पब्लिकनं. मग एक माझे मित्र होते जानुल्ला भैया, मी त्यांना सांगितलं की बा या पुतळ्याचं आपल्याला संरक्षण करायचं आहे. मग त्यांनी मुस्लिम समाजातले तरुण पंचवीस पोरं माझ्यासमोर आणून उभी केली आणि त्यांनी सांगितलं हे दोन टीमा तयार करू आपण, पण बारा बारा तेरा तेरा लोकांच्या. आणि मग असं ठरलं की पहिल्या बाराच्या एका टीमनं सकाळी आठपासून संध्याकाळी आठपर्यंत त्या पुतळ्याचं रक्षण करायचं आणि सं दुसरी टीम दुसरी टीम येईल तर रात्री आठ वाजेपासून दुसऱ्याची संध्याकाळी. आणि असं जवळपास दोन ते अडीच महिने हे पंचवीस लोक त्या पुतळ्याचं संरक्षण करत होते. मग त्याच्यानंतर श्याम सारंग आले. श्याम सारंग आल्यानंतर त्या पुतळ्याची डागडुगी केली, त्याच्यामध्ये आम्ही रॉड टाकले आणि हा पुतळा तिथं उभारला गेला. आणि मग त्याच्यासाठी शिवाजी महा अगोदर असं असं होतं की बा शिवा शिव हे जे शिवाजी महाराज जागा आहे जी ती अगोदरच ठरलेली होती याच ठिकाणी करायची म्हणून. आणि त्याच्यानंतर मग सहा जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजाच्या या पुतळ्याचं अनावरण तत्कालीन उपपंतप्रधान यशवंतरावजी चव्हाण यांच्या हस्ते माननीय सुधाकररावजी नाईक यांच्या अध्यक्षतेखाली आणि पुसद आणि यवतमाळ जिल्ह्यातले सगळे जे गणमान्य नेते होते त्यांच्या उपस्थितीमध्ये या पुतळ्याचं भव्य दिव्य असं अनावरण झालं. असा हा त्या पुतळ्याचा थोडक्यात इतिहास.
आता विशेष म्हणजे आपण त्या काळची परिस्थिती, त्या काळचा इतिहास जाणून घेतलेला आहे बरं, पण महत्त्वाची बाब अशी की यामध्ये जे सर्वात महत्त्वाची बाब, विदर्भातली सर्वात भव्य दिव्य रॅली हे आपल्या पुसद शहरापासूनच सुरुवात झाली आहे शिवजन्मोत्सवाची. आता त्याबद्दलचाही किस्सा आपण त्यांच्यामार्फतच जाणून घेऊ की कशा प्रकारे पुसद शहरात शिवजन्मोत्सवाची जी रॅली आहे ती सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे ही रॅली कोणत्याही एका व्यक्तीमार्फत काढण्यात आली नव्हती, तर सर्व जे अठरा पगड जाती आहे, जी शिवरायांची संकल्पना होती त्या माध्यमातूनच ती निघाली होती. आता हाही किस्सा आपण विधितज्ञ माधवरावजी माने यांच्याकडून जाणून घेऊ. चला तर मग
त्याचा एक असा रोमहर्षक किस्सा आहे.
मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं तसं की भैयासाहेब देशमुखांनी शिवपुण्यतिथीच्या ऐवजी शिवजयंती लिहिली होती, त्याला आम्ही दुरुस्त केलं. दुरुस्त केल्यानंतर पहिली विदर्भातली पहिली सगळ्यात मोठी मिरवणूक पुसदला निघाली. अगोदर संकल्पना अशी होती शिवजयंतीच्या साजरी करण्याच्या बाबत किंवा शिवाजी महाराज जयंती साजरी करण्याबाबत गावातले दहा पाच लोक जमायचे, शिवाजी महाराजचा फोटो ठेवायचा, त्याला हार टाकायचे, भाषणं करायची आणि शिवपुण्यतिथी शिवजयंती पुण्यतिथी तर कोणी करत नव्हतं, शिवजयंती साजरी झाल्या होती. ती संकल्पना आम्ही बदलून टाकली आणि मग दरवर्षी शिवजयंती
विधिवत
विधिवत म्हणजे असे जाहीरपणे आणि सगळ्या लोकांना घेऊन ती मिरवणूक आम्ही सतत काढली, समाज प्रबोधनाचं काम केलं आणि पुसदला दंगा झाला. आता मला हे सांगणं अत्यंत आवश्यक आहे, फार मोठा दंगा झाला हिंदू मुसलमानाचा. तर त्याच्यानंतर मग प्रश्न असा निर्माण झाला की शिवजयंतीचं काय, शिवजयंतीचं काय? तर शिवजयंती करायची नाही असा काही जणांचा सूर निघाला किंवा आताच दंगा झाला मग पुन्हा काय होईल. दंगा झाल्यानंतर शिवाजी महाराजची जयंती काढायची नाही या विचाराप्रत आले होते लोक. मी म्हणलं नाही, शिवाजी महाराजची मिरवणूक तर मी काढणारच. तिथं मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये मग ठराव झाला आणि त्यावेळा फार मोठी भव्य मिरवणूक आम्ही तेव्हा काढली आणि आता ती ती आता ती परंपरा पुसदमध्ये आता सुरू आहे.
ज्याप्रमाणे आपण आत्ताच जे ज्येष्ठ विधितज्ञ आहेत माधवरावजी माने यांच्याकडून अतिशय रोमांचकारी असा इतिहास जाणून घेतलेला आहे. आपल्या या व्हिडिओचे विशेष औचित्य असे की आजची जी तरुण पिढी आहे त्यांना हा इतिहास माहीत नाही आणि त्यांनाच हा इतिहास कळावा यासाठी आपल्या चॅनलमार्फत ज्येष्ठ विधितज्ञ माधवरावजी माने यांचा अमूल्य वेळ घेऊन आता आम्हाला अशी माहिती मिळाली होती की याही विषयासंबंधी छत्रपती शिवरायांच्या संबंधी यांच्याजवळ अतिशय रोमांचकारी अशी माहिती आहे. मग आम्ही त्यांना लगेच कॉल केला आणि त्यांनीही अतिशय मोठे मन करून आम्हाला वेळ दिला आणि आज आपला व्हिडिओ आपण शूट करत आहे. सर्वप्रथम तुम्ही तुमचा कामातला अमूल्य वेळ दिल्याबद्दल the times of पुसदतर्फे आम्ही तुमचे आभार मानतो. आजच्या व्हिडिओचे विशेष औचित्य जे युवा पिढी आहे त्यांना जो हा इतिहास माहीत नव्हता तेच जाणून घेण्यासाठी, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण व्हिडिओ प्रसारित करत आहे. आणखीही अशा विविध रोमांचकारी व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच प्रसारित करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.